प्रभाग क्रमांक 3 मधून शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून घड्याळ निशाणीवर सुनीता सचिन शिंदे, अंबादास जगन्नाथ खैरे तर धनुष्यबाण निशाणी घेऊन पूनम दिगंबर मोगरे आणि हर्षद नंदलाल पटेल हे उमेदवार आहेत. उमेदवारी मिळण्यापूर्वीच या उमेदवारांनी प्रचार यंत्रणा गतीने राबवून आघाडी घेतली आहे. अनुभव आणि केलेल्या विकास कामांच्या बळावर उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचले आहेत. त्यातच कार्यकर्त्यांची मोठी कुमक त्यांना भेटल्याने सर्वांचाच आत्मविश्वास वाढलाय. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांची फळी प्रभाग क्रमांक 3 मध्ये एकवटली आहे. या पार्श्वभूमीवर हर्षद नंदलाल पटेल, पूनम दिगंबर मोगरे आणि अंबादास जगन्नाथ खैरे, सुनीता सचिन शिंदे यांनी प्रभाग क्रमांक 3 मधील सर्व मतदारांच्या वैयक्तिक भेटीगाठी घेण्यावर भर दिलाय. धात्रक फाटा, आशापुरा कॉलनी, मानेनगर, झोपेमळा, शुभम कॉलनी, नारायणनगर, निर्मलनगर, गोकुळनगरी, गुरु गोविंद सिंग कॉलनी या भागातील मतदारांच्या भेटी घेतल्या. आकर्षक प्रचार पत्रके आणि विकासासाठी उमेदवारांच्या असलेल्या कल्पना हा सर्वांच्या चर्चेचा विषय ठरलाय.
सागर थोरमिसे येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्षाचे युतीचे उमेदवार सुपूनमता दिगंबर मोगरे, सुनीता सचिन शिंदे आणि हर्षदभाई पटेल, अंबादास नाना खैरे हे चारही उमेदवार या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहे. शिवसेना राष्ट्रवादीच्या युतीच्या माध्यमातून प्रभागात यांनी <clears throat> प्रभागातील विकास कामे असतील किंवा समाजसेवा असेल, भरपूर अशा काही गोष्टी असतील, कोविड काळात भरपूर लोकांना मदत केली आहे. आम्ही परस्पर लोकांना आता सहजासहजी भेटतोय, तर प्रत्येकाकडनं आम्हाला पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स भेटतोय आणि आम्ही सर्वजण मिळून ह्या शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस युतीला पूर्ण स्वबळावरती निवडून आणण्यास आम्ही तयारी करत आहोत.
मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.